नमस्कार मंडळी, मी कुणाल सावंत Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर कोकणामध्ये शिमग्याच्या शेवटच्या दिवशी अर्थातच जागराच्या दुसऱ्या दिवशी आमच्याकडे जे खेळे असतात मानाचे, तर ते दारोदारी जातात आणि त्याबदल्यात त्यांना मानधन मिळतात. तसेच कांबळे कुटुंबियांची राधा असतात आणि आम्ही जेव्हा लहान होतो तर तेव्हा वाघो पण घेऊन जायत, पण आता सध्या वाघो आणि खेळे एकत्रच केले जातात. आणि जी गावातील छोटी मुलं असतात तर ती पण वेगवेगळ्या प्रकारची सोंगा काढतात. आम्ही लहान होतो तर तेव्हा आम्ही लेझिम घेऊन जाऊ खेळक आणि टिमकी वाजव. पण आता जशी जशी दुनिया पुढे चालली आहे तर तशी तशी टेक्नॉलॉजी पण पुढे जाता. मग आता थोडंफार चेंजेस झालो ना, तर आता पोरा कशी मास्क वगैरे लावून सोंगा काढतात आणि आता सगळीकडे गावामध्ये खेळत जातात. तर ह्या सगळं तुमका बघू गावतला, कारण आपली जी जुनी संस्कृती आहे तर ती कुठेतरी टिकवूक होईल. कारण आता जर आपण संस्कृती तोडलो तर पुढच्या पिढीक आपण काहीच दाखवू शकणार नाही. तर त्यासाठीच माझा ह्यो प्रयत्न, कारण तुमच्यापर्यंत असे व्लॉग पोचवूक आहे असं माका वाटता. तर नक्कीच आजचो व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त सगळीकडे शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका.
दंग झाला हरी दंग झाला राधे कृष्ण दंग झाला, राधे तुझा रंग पाहुणे कृष्ण दंग झाला, राधे तुझा रंग पाहुणे कान्हा दंग झाला, राधे तुझा रंग पाहुणे कृष्ण दंग झाला, हरी दंग झाला राधे कृष्ण दंग झाला, हरी दंग झाला राधे कृष्ण दंग झाला, राधे कृष्ण दंग झाला, राधे तुझा रंग पाहुणे कृष्ण दंग झाला, राधे तुझा रंग पाहुणे कृष्ण दंग झाला, राधे तुझा रंग पाहुणे कृष्ण दंग झाला, हरी दंग झाला राधे कृष्ण दंग झाला, हरी दंग झाला राधे कृष्ण दंग झाला, राधे तुझा रंग पाहुणे दंग झाला, राधे तुझा रंग पाहुणे कृष्ण दंग झाला, राधे तुझा रंग पाहुणे कृष्ण दंग झाला, हरी दंग झाला राधे झाला, हरी दंग झाला राधे, हरी दंग झाला राधे कृष्ण दंग झाला, राधे तुझा रंग पाहुणे कृष्ण दंग झाला, राधे तुझा रंग पाहुणे कृष्ण दंग झाला. तेलिया देत्याल कुंभाराच्या पती कापसा तू आरती ओवाळया वैया देवाला.
पाठवण करतसी आजीपणाची आरती केली घरची लक्ष्मी ओवाळवाली. माने राज्य करा वर्षाने उघडा. केळे आले मंदिराची पाठवण करतसी. माझीपणाची आरती केली घरची लक्ष्मी ओवाळवाली. माने राज्य करा वर्षाने उघडा.
गेली बाळ ये तेरी गोळी केली, नारी गोळी केली.
आले मंदिराची पाठवण करतसी.
ठेवाना
माझीपणाची आरती केली घरची लक्ष्मी ओवाळवाली. माने राज्य करा वर्षाने उघडा.
जत्ता गडी जय जत्ता. शिवा देवा शंकरा,
शिवा देवा शंकरा प्रसन्न होयगा मजला, प्रसन्न होयगा मजला.
शिवा देवा शंकरा प्रसन्न होयगा मजला, प्रसन्न होयगा मजला.
शिवा देवा शंकरा प्रसन्न होयगा मजला, प्रसन्न होयगा मजला.
शिवा देवा शंकरा प्रसन्न होयगा मजला, प्रसन्न होयगा मजला.
रामाचे धनुष्य,
रामाचे धनुष्य,
रामाचे धनुष्य,
परिसरामाचे धनुष्य.
आले मंदिराची
आले मंदिराची पाठवण करा त्यांनी.
पाठवण सांगू काही सर्वांच्या भरल्या.
आजीपणाची आरती केली घरची लक्ष्मी ओवाळवाली.
ओवाळी तो एकाने देवा गोविंदा सारखा.
माझ्या मने राज्य करा वर्षाने उगरा.
वेळेती वचन देती तुम्ही नाथा शिक्षणपती. गडी जय दत्ता.
आले मंदिराची पाठवण करा. जय जत्ता गडी जय जत्ता,
टोपी दे. जय दत्ता गडी जय दत्ता,
जय जत्ता गडी जय जत्ता.
जय दत्ता गडी जय दत्ता.
पेंद्या हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा,
पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा सांगना, पाण्यात गेला कसा सांगना, पाण्यात गेला कसा. चेंडू उडाला कुंभात पडला, चेंडू उडाला कुंभात पडला, अजूनही येईना कसा, अजूनही येईना कसा, पाण्यात गेला कसा सांगना, पाण्यात गेला कसा सांगना, पाण्यात गेला कसा. सांग पेंद्या आरीचा चेंडू, सांग पेंद्या आरीचा चेंडू, पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा सांगना, पाण्यात गेला कसा सांग, गेला कसा.
आरत करा, आरत या.
आपल्या सडेगुडवळे गावातली पहिली मुलगी तसेच केसरकर घराण्यातली पण पहिली मुलगी जी इंडियन नेव्हीमध्ये सिलेक्ट झालेली आहे, तर तिचा सत्कार आपण ठेवलेलो आहे ग्रामस्थांतर्फे. तर तिका फुल आणि श्रीफळ देऊन स्वागत करूया.
वडिलाचं नाव बी सांग की.
सानिया सुनील सावंत.
हा.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.